आज आपण गडहिंग्लजच्या हिरण्यकेशीच्या पात्रात आपण या बोटमधून आलेलो आहोत आणि ते देखील फास्ट रेस्क्यू फोर्सचे राहुल जे कारंडे आहेत, या राहुल कारंडेच्यावर आलेलो आहोत. राहुल कारंडे जे की कुठेही आपत्ती आली की आपल्याला क्षणात उपलब्ध होणारे म्हणजे राहुल कारंडे. आणि आपण पाहतोय की राहुल कारंडे यांच्याबरोबर तहसीलदार असतील, प्रांत असतील आणि मुख्याधिकारी गायकवाड साहेब असतील, यांच्या उपस्थितीमध्ये ही रेस्क्यू फोर्सची ही आपत्ती व्यवस्थापनाची जी काय आहे ती प्रात्यक्षिकं झालेली आहेत. आणि नेहमीच आपण बघतोय हिरिरीने आणि अतिशय प्रामाणिकपणे काम करणारा राहुल हा यंदाच्या वर्षी देखील जी आपत्ती व्यवस्थापनाची जी प्रात्यक्षिके घेणार आहेत, आतापासून तयारी लागलेली आहे. जो मान्सून येणार आहे, मान्सूनच्या काळामध्ये जी काय आपत्ती येईल, आपत्तीला फेस करण्याचं किंवा तोंड देण्याचं काम राहुलच्या माध्यमातून आहे. राहुल आहे आपल्यासोबत. राहुल, आपण बघतोय कायमच आपण जिथे आपत्ती आहे तिथे राहुल फास्ट रेस्क्यू फोर्स असं एक समीकरण बनलेलं आहे. कायम आपण इतर अनेक जणांचा जीव वाचवण्यात किंवा जे काही मृतदेह ताब्यात घेण्यात किंवा मृतदेह हुडकण्यात, शोधण्यात तुम्ही महत्त्वाचं काम केलं आहे. यंदाच्या वर्षी कशी फास्ट रेस्क्यू फोर्सची काय नियोजन असेल आणि आता आपण प्रात्यक्षिक केलेलं आहे?
यावर्षी मान्सून आपल्याकडे भागात अवतरलेला आहे आणि दरवर्षीप्रमाणे आपली फास्ट रेस्क्यू फोर्सची जी टीम आहे, दरवर्षीप्रमाणे आपली फास्ट रेस्क्यू फोर्सची जी टीम आहे ती सज्ज आहे. साधनसामुग्री, बोट म्हणा किंवा अत्यावश्यक जे साहित्य जे लागणारे आहेत, आपत्तीमध्ये जे साहित्य लागणार त्या साधनसामुग्रीसह आपण आज गडहिंग्लजच्या नदीघाटावरती प्रात्यक्षिक घेतलेलं आहे. त्यामध्ये मॉकड्रिल पण झाला आहे की बुडणाऱ्या व्यक्तीला वाचवायचं कसं, त्याला प्रथमोपचार कसं करायचं, हे एक छोटंसं मॉकड्रिल मान्य तहसीलदार साहेब, प्रांताधिकारी साहेब आणि मान्य मुख्याधिकारी साहेब यांच्या उपस्थितीमध्ये पार पडलेलं आहे. यावर्षीही आपण आपत्ती किंवा महापुराच्या ह्याच्यामध्ये आपली टीम शासनासोबत सज्ज आहे.
तर आपण पाहिले की हे होते फास्ट रेस्क्यू फोर्सचे राहुल कारंडे, ज्यांनी आजपर्यंत खूप चांगल्या पद्धतीनं किंवा अतिशय प्रामाणिकपणे काम केलेलं आहे आणि आपल्या या फास्ट रेस्क्यू फोर्सच्या माध्यमातून गडहिंग्लज तालुक्यामध्ये, आजरा तालुक्यामध्ये, चंदगड तालुक्यामध्ये आपल्या फास्ट रेस्क्यू फोर्सच्या माध्यमातून जीव वाचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. आपण आता पाहतोय की ह्या हिरण्यकेशीच्या पात्रामध्ये ही आपत्ती व्यवस्थापनाची टीम ही प्रात्यक्षिक देत असताना फास्ट रेस्क्यू टीमचं देखील इथे प्रात्यक्षिक झालेलं आहे. आणि नेहमीच या आपण फास्ट रेस्क्यू टीमविषयी एक आपल्याला आदर वाटतो, कारण ही फास्ट रेस्क्यू टीम जी आहे, ही फास्ट रेस्क्यू टीम ही नेहमीच ही विना मोबदला काम करते. कुठलाही मोबदला किंवा कुठलंही मानधन न घेता फक्त लोकांची एक समाजसेवा किंवा लोकसेवा करायच्या उद्देशाने ही फास्ट रेस्क्यू टीम ही कार्यरत असते. आणि यंदाच्या वर्षी देखील ही फास्ट रेस्क्यू टीम ही मान्सूनमध्ये येणाऱ्या आपत्तीसाठी फेस करण्यासाठी किंवा फाईट देण्यासाठी सज्ज आहे. गडहिंग्लजहून Live Today Marathi Nitin More.